ऑक्टोबर वीस तारीखला सायंकाळी साडेआठ दरम्यान आ, रोड मध्ये पुढे जे घटनास्थळ आहे तिथं एक रॉबरी झालं होतं त्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ सहा तीनशे अकरा तीन, तीन पाच आणि आ, हत्यार कायदा चार पंचवीस विजयपूर रोड जे घटना आहे त्याबद्दल विजापूर नका पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाला आणि त्यात असं जे फिर्यादीला जिवे मारण्याच्या धमकी चा दिलं चाकून वार केलं आणि त्यांना महाराण केलं आणि त्यांच्याकडून चेन हिसवून घेतलं होतं आणि इतर जे मारामारीच्या गोष्ट होतो त्यानुसार गुन्हे दाखल होऊन डी सी पी परिमंडल श्री कबाडे सी पी श्री आ, पवार आ, पी आई श्री दादा गायकवाड क्राईम पी आई आणि पथक अशा सर्वांनी मिळून या केसच्या आता डिटेक्ट केलेला आहे हे सोलापूर शहर पोलिसांच्या एक महत्वाचे डिटेक्शन आहे यात ब्लाइंड केस होतं आणि त्यामध्ये मॅक्सिमम ह्युमन इंटेलिजन्स वापरून जे ट्रेडिशनल इन्व्हेस्टिगेशनच्या स्किल्स आहेत ते वापरून फिर्यादींनी दिलेलं जे वर्णन आहे तिथं जे काही संभाषण झालं होतं फिर्यादींनी दिलेलं वर्णन आणि यांनी पूर्ण तोंडात मास्क घातलं होतं आणि पूर्ण अंधेरे होतं तरीही डिस्क्रिप्शन मधून आपलं रेकॉर्ड वरील आरोपी पूर्ण शोध घेऊन सोलापूर शहर आणि ग्रामीण पोलिसांच्या अभिलेखावरील सर्व गुन्हेगारांच्या वेरीफाय करून त्यामधून तीन आरोपी निष्पन्न करून त्यांना ताब्यातही घेतलेल्या त्यापैकी दोन जण तीन आरोपी अशा प्रमाणे आहे अं प्रथम आरोपी आहे विकी गायकवाड राहणार सेटलमेंट दुसरी आहे विनोद उर्फ रावण गायकवाड आणि जगदीश उर्फ बारकिया संघटे अशा तिघ निष्पन्न केलेला आहे आणि त्यापैकी विकी आणि रावण या दोन आरोपींना अटक करण्यात आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून जे आ, आ, लूट झालेले सोन्याचे चेन पुण्यात वापरलेले चाकू आणि ते मोटरसायकल अशा एकूण एक लाख सत्तेचाळीस लाख हजाराच्या मुद्देमाल जप्त करण्यात आलेल्या आहेत या कामगिरीबद्दल मी आ, श्री कबाडे श्री दिलीप पवार श्री दादा गायकवाड श्री वराळे वराळेचे प्रमुख श्री शीतल गायकवाड एस आय श्री पवार हेड कॉन्स्टेबल सचिन आर गणेश शिर्के अजय परदेशी शंकर बिसे लक्ष्मीकांत फुटाणे पोलीस कॉन्स्टेबल सदाम आबादिज राजे संतोष माने राहुल विटकर समाधान मारकड अमृत सुरवसे संतोष चानकोटी रमेश कोरसेगाव स्वप्नील जाधव या सर्वांना मी अभिनंदन करतो या डिटेक्शनमुळे अं त्या परिसरामध्ये आणि ग्रामीण पोलिसांच्या हद्दीत पण अं जे लुटमार होत होत ते प्रतिबंध होईल अशी अपेक्षा आहे आणि इंट्रॉगेशन दरम्यान त्यांच्या आणखी एक मंद्रुक पोलीस स्टेशनच्या चे गुन्ह्याबद्दलही त्यांनी कन्फेशन दिलेले आहेत संबंधित पोलीस स्टेशनलाही कळवलेलं आहे तिथून पण आमच्या चे पोलीस कस्टडी संपल्यानंतर तेही ताब्यात घेणार आहे अशा अपेक्षा आहे हे जे सरायत गुन्हे गुन्हेगार विकी गायकवाड जे आहेत त्यांच्या विरुद्ध हे अकरावी गुन्हे आहेत आणि जे रावण जे आहेत त्यांच्या विरुद्ध ही चौथा गुन्हे आहेत आधी पण त्यांच्यावर एन अंतर्गत कारवाई करण्यात आली होती पुढे आधी हो या केसच्या आता सर्व प्रीवियस क्राईम हिस्ट्री आता अनालायसिस होत आहे आणि हे संकटित गुन्हेगार आणि त्याच दृष्टीने आम्ही विश्लेषण करून एम सी या अंतर्गत कारवाई होणार आहे you mm -hmm.